सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी सातशे चौऱ्याण्णव ते आठशे पाच. आणि विषयेंद्रिया मेळू होता धनंजया, जे सुख जाय थडिया सांडुनी दोन्ही. अधिकारिया रिगता गावो होय जैसा उत्साहो, कारिणावरी विवाहो विस्तारिला. नाना रोगिया जिभे पासी केळे गोड साखरेसी, का बचनागाची जैसी मधुरता पहिली. पहिले सवचोराचे मैत्र हाट भेटीचे कलत्र, का लाघवियाचे विचित्र विनोद ते. तैसे विषेंद्रिय दोखी जे सुख जीवाते पोखी, मग पडिला खडकी हौसु जैसा. तैसी जोडिया घवी आटे जीविताचा ठाय फिटे, सुकृताची आही सुटे धनाची गाठी. आणि क भोगिले जे काही ते स्वप्न तैसे होय नाही, मग हानीची आघाई लोकावे उरे. ऐसे आपत्तीचे सुख ऐहिकी परिणमे देख, परत्री किरविख होऊनी परते. जे इंद्रिय जाता लळा दिधलिया धर्माचा मळा, जाळुनी भोगिजे सोहळा विषयांचा जेथ. तेथ पातके बांधिती धावो तिये नरकी देती ठावो, जेणे सुखे हा पावो परत्री ऐसा. पै नामे विष महुरे परिमारुनी अंती खरे, तैसे आधी जे गोडी रे अंती कळू. पार्था ते सुख साधे वळिले आहे रजाचे, म्हणून न शिवे तयाचे अंग काही. श्रीराम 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 श्रीराम.